नाशिकमध्ये प्रॉपर्टी हडपण्यासाठी पत्नीच पतीच्या जीवावर उठली. पतीला दारू पाजून त्याचा गळा आवळलाय आणि सर्पदंश सुद्धा दिल्याचा प्रकार घडलेला आहे. नाशिकच्या बोरगड परिसरातली ही धक्कादायक घटना आहे आणि सुदैवानं पतीचा याच्यामध्ये जीव वाचलाय. पत्नी आणि तिच्या साथीदाराविरोधात मात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अत्यंत धक्कादायक बातमी, प्रॉपर्टीच्या वादातून साथीदाराच्या मदतीनं पतीच्या खुनाचा प्रयत्न पत्नीनं केलेला आहे. पतीला दारू पाजून गळा आवळला आणि त्यानंतर सर्पदंशाचा देखील प्रयत्न केला. नाशिकच्या बोरगड परिसरातली ही धक्कादायक घटना आहे. सुदैवानं याच्यामध्ये पतीचा जीव वाचलेला आहे असं समजतंय. ज्या साथीदाराच्या मदतीनं पत्नीनं हे सगळं क्रूरकृत्य केलं त्यांना मात्र आता पोलीस नक्कीच ताब्यात घेतील, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिकमधली ही एक धक्कादायक बातमी आपण बघतोय. पत्नीच पतीच्या जीवावर उठली आहे. प्रॉपर्टीचा वाद होता आणि याच वादातून खुनाचा प्रयत्न झाला. प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. किरण, काय या संदर्भातले आणखी तपशील आहेत? आरोपींना पोलिसांनी पकडलंय का?
रिद्धी, सध्या तरी पोलिसांचा शोध सुरू आहे, आरोपींचा शोध सुरू आहे. संशयित महिला जी आहे ती महिला देखील फरार आहे आणि तिचा शोध म्हसरूळ पोलिसांकडून घेतला जातोय. एकूणच जर बघितलं तर प्रॉपर्टीच्या साठीचा थेट खुनाचा प्रयत्न आपल्या पत्नीनेच केलेला आहे. सुदैवानं पतीचा त्यामध्ये जीव वाचलेला आहे. त्याच्यावर शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहे. थेट तोंडाला सर्पदंश केल्यामुळे त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे आणि सध्याच्या घडीला त्याची प्रकृती जरी स्थिर असली तरी दुसऱ्या बाजूला थेट आपल्या आयुष्यातील अर्धांगिनीच आपल्या जीवावर उठल्याची ही बाब ज्या वेळेला समोर आली त्यावेळेला परिसरात देखील मोठी खळबळ उडालेली आहे. बोरगड परिसरामध्ये ही संपूर्ण घटना घडली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता म्हसरूळ पोलीस अधिकचा तपास करतायत. त्यामुळे आणखी या तपासात कोणत्या धक्कादायक बाबी येतात समोर येतात हे बघणं महत्वाचं असेल. रिद्धी.
जी जी किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.